पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील चार वर्षापासून राज्यातील कुस्तीप्रेमींच्या गळ्यातील ताईत बनलेला महाराष्ट्र केसरी आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू पदकाचा मानकरी प्रसिद्ध सिकंदर शेख हा चक्क बनावट पिस्तूल विक्रीच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याच्या आरोपावर पंजाब पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. राजस्थानमधील कुस्त्यांचा विक्रांत उर्फ पपला गुर्जर बनावट शस्त्रे विक्री टोळीच्या नेटवर्किंगमध्ये असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याचंच त्याला ताब्यात घेण्यात आलंय. सिकंदर शेखच्या या घटनेनं अख्खं कुस्ती विश्व हादरलं आहे. सीआयए पथकाने पपला गुर्जर टोळीला शस्त्र पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करत चार जणांना अटक केली असून यामध्ये पैलवान सिकंदर शेखचा समावेश आहे. पोलिसांनी संशयित आरोपीकडून एक लाख नव्याण्णव हजार रुपये रोख, एक पिस्तूल झिरो पॉईंट पंचेचाळीस बोर, चार पिस्तूल झिरो पॉईंट बत्तीस बोर काडतुसे, स्कॉर्पिओ इन आणि एक्सयू या दोन गाड्या जप्त केल्यात. या प्रकरणी करड पंजाब पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेतील मुख्य आरोपी दानशूर यांच्यावर हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानातून खून, दरोडा, एटीएम फोड, आर्म्स ॲक्ट अशा अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. तो पपला गुर्जर टोळीचा सक्रिय सदस्य असून यूपी आणि मध्य प्रदेशहून शस्त्र आणून पंजाबमध्ये पुरवण्याचे काम तो करत होता. सिकंदर शेख हा आंतरराष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू असून त्याने आर्मीमध्ये क्रीडा कोट्यातून भरती केली होती. मात्र काही काळानंतर नोकरी सोडली. तो बी ए पदवीधर, विवाहित असून गेल्या पाच महिन्यापासून मुल्लापूर गरीबदास येथे भाड्याच्या घरात राहत होता. सिकंदर शेख याच्यावर झालेल्या कारवाईने कुस्तीप्रेमींना मोठा धक्का बसला असून लाल मातीच्या आखाड्यात मैदान गाजवत मोठी लोकप्रियता मिळवलेला सिकंदर शेख हा एका प्रकरणी खरेच दोषी असेल तर Maharashtra च्या कुस्ती क्षेत्रात काळिंबा फासण्याचे काम सिकंदरने केले आहे, अशीच जनभावना व्यक्त होतीये. सिकंदरच्या कुटुंबियांनी मात्र त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवले जात असल्याचा आरोप केलाय.